नमस्कार सर्वांना. तर आज आपण चाललो आहोत सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पेशंटला भेटायला. तर रात्रीचे 9 वाजलेले आहेत आणि आपल्याला फोन आला की पेशंट सिरियस आहे म्हणून आपण त्यांना भेटायला चाललो आहोत. तर चला, ह्यो आहे भिस्तबाग चौक सोनानगरकडे जाताना. तर मित्रांनो, आपल्याला जर अस्वस्थ वाटत असेल, काही होत असेल तर घरच्यांना लवकर सांगत जा, कारण एकदम तब्येत बिघडल्यावर डॉक्टरसुद्धा काहीच करू शकत नाहीत. तसंच ह्या आजींचंसुद्धा झालं आहे. आणि ज्या व्यक्तींना BP sugar वगैरे आहे त्यांनी तर त्यांच्या ज्या गोळ्या ठरलेल्या आहेत त्या वेळेवर खायलाच पाहिजेत. जर नाही खाल्ल्या तर त्यांचे तर हाल होतातच, पण जे त्यांचे नातेवाईक आहेत, जे घरचे मेंबर आहेत त्यांचेसुद्धा खूप हाल होतात. त्यामुळे रोजच्या रोज गोळ्या खात जा. आणि नातेवाईकांनी जरी आपल्याला दवाखान्यात नेलं तरी जे हाल आपल्यासोबत होणार आहेत ते आपल्याला सहन करायचे असतात. म्हणजे इंजेक्शन, सुई वगैरे, सलाईन, त्रास, हे सगळं आपल्याला त्याच्यातून आपल्यालाच जावं लागतं. त्यामुळे सर्वांनी तब्येतीची काळजी घेत चला, चेकअप वगैरे वेळेच्या वेळेला करत चला. तर हे आलेलं आहे प्रोफेसर चौक. आणि आता आपण चाललो आहोत हॉस्पिटलकडे. आणि पेशंटची आपण जेव्हा पेशंटला भेटायला जातो, पेशंटचे हाल पाहून आपल्यालासुद्धा खूप त्रास होतो. आपण त्यांना पूर्ण त्यांचा जो परिचय असतो तो आपल्या डोळ्यासमोरून जात असतो. तसंच माझ्या बाबतीतसुद्धा झालं. आजींचे हाल पाहून खूप वाईट वाटलं. पण आजींनी गोळ्या घेतल्या नाहीत, जे त्यांची रोजची गोळी ठरलेली होती ते खाल्ले नाही म्हणून आजींना एवढा त्रास होत आहे.
तर रोजच्या रोज ज्या गोळ्या असत्या त्या वेळेवर घेत चला, नाश्ता करत जा, टाईमच्या टाईम गोळ्या घेत चला, कारण हे आयुष्य पुन्हा नाही. आयुष्य खूप सुंदर आहे, सुंदर पद्धतीने जगा. आणि हे असं आपण आलेलो आहोत हॉस्पिटलच्या आवारामध्ये आणि ते जे व्यक्ती उभा होती त्या व्यक्तीला कोणीतरी मारहाण केलेली होती आणि ते पण ड्रिंक केलेले असल्यामुळे तो व्यक्ती ज्या व्यक्तीचं नाव घेत होता त्याच्या घरचे म्हणत होते की त्यांचं नाव घेऊ नको, असं त्यांचा वाद चालू होता तिथे. आणि हे आपण एंट्री केलेली आहे आतमध्ये. तर बऱ्यापैकी आता सिव्हिल हॉस्पिटल हे सुधारलेलं आहे, स्वच्छता भरपूर आहे, त्यामुळे इथे बरेच सामान्य माणसं इलाज करायला येतात. आणि इथं हे लिखाणसुद्धा खूप छान होतं, छान पद्धतीने असं लिहिलेलं होतं बोर्ड. आणि हे आहे 12 नंबर वॉर्ड, ज्यामध्ये आपण आता चाललोय. आणि आजीची परिस्थिती पाहून तर मी खूप अस्वस्थ झाले. तर पेशंट पाहतो मी आणि चला बाय बाय.